नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा परिसर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीवर्धन फाउंडेशनतर्फे सातारा परिसरातील अहिल्यादेवी होळकर उद्यानात आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात आले व सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमात 800 नागरिकांना कार्डचे वाटप करण्यात आले, तर 650 नव्या नोंदणीही करण्यात आल्या. श्री भाजपा नेते शिरीष बोराळकर, जालिंदर शेंडगे, सविता कुलकर्णी, लक्ष्मण शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.
या सगळ्या याचा विचार करून आपल्याला आज आपल्या आरोग्याविषयी आधार कार्ड, आयुष्यमान भारत हे कार्ड देऊन आणि विमा 300 रुपयाचा विमा उद्या आपल्या खात्यावर बँकेत जमा करणार आहे. या सर्वांसाठी जे कागदपत्र लागतील तो आपला आनंद शिंदे, लक्ष्मण भाऊचा मुलगा, तो आपल्याला सगळं मार्गदर्शन करेल, सांगेल जे पाहिजे ते. पण आवर्जून या कार्यक्रमासाठी ज्यांनी वेळ काढलेला आहे, आमचे शहराचे जिल्हाध्यक्ष शिरीषजी बोराळकर साहेब, जालिंदर शेंडगे साहेब, मुकुंद कुलकर्णी, तर आपण पहिल्यांदा सर्वांचा
तर जे देशासाठी समर्पित आहेत, जे कर्मचारी आहेत, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, ज्यांचं कोणी महानगरपालिका तुमचा कधी विमा काढत नाही, तुमचा कधी सत्कार करत नाही, पण देवाभाऊच्या माध्यमातून आम्ही तुमचा सत्कार करणार आहोत. तर मी सर्वात पहिले सुंदर विमल शेजूळ ताई.
खास करून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते, जिल्ह्याचे महामंत्री जालिंदर भाऊ शेंडगे, ज्यांच्या प्रामुख्याने सहकार्याने जे या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आहेत, असे आमचे दुसरे सहकारी मित्र लक्ष्मण शिंदे, आमच्या या भागातील नेत्या सविताताई, हमदेजी, भोसलेताई, मुकुंद पिणगर काका, अवसारताई, उपस्थित सर्व या भागातील कामगार, नागरिक, बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस हा 22 तारखेला झाला आणि या 22 तारखेपासून शहरामध्ये किंबहुना 20 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक उपक्रम आपण घेत आहोत आणि याच अनुषंगाने आज सगळ्या कामगारांचा सत्कार असेल, आशाताई वर्करांचा सन्मान असेल, आयुष्यमान कार्ड वाटप असेल, इन्शुरन्स असेल, या सगळ्या वेगवेगळ्या योजना आपण या भागामध्ये लक्ष्मण शिंदेच्या माध्यमातून आपण करत आहोत. मी लक्ष्मण शिंदे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून मी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि देवेंद्रजींच्या वतीनं पण धन्यवाद मानतो की कारण आपण त्यांचा हा वाढदिवस आपण सगळे त्यांचे आपले नेते, आपण त्यांचे कार्यकर्ते म्हणून आपण जो सामाजिक उपक्रम या भागामध्ये राबवला त्याबद्दल परत एकदा तुमचे आभार मानतो आणि असेच वेगवेगळे कार्यक्रम आपल्या सातारा परिसरामध्ये आपण घ्यावे आणि असेच नवीन नवीन सामाजिक उपक्रम घेऊन लोकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल अशा प्रकारची योजना आपण नागरिकांपर्यंत पोहोचवावी अशी मी आपल्याला विनंती करतो. मी जास्त वेळ घेणार नाही. आपण सगळ्यांनीच आत्ता देवेंद्रजींचं टाळ्या वाजवून आपण त्यांचं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी परत एकदा आपल्याला विनंती करतो की ज्या लोकप्रिय नेत्याला शरद पवार असो, विरोधी पक्षामध्ये जवळजवळ 50 वर्ष राजकारणामध्ये ज्यांनी एक राजकारण गाजवलं महाराष्ट्रात, देशामध्ये, असा एक धुरंधर नेत्याने आज देवेंद्रजी फडणवीसांबद्दल जे गौरव उद्गार काढले, विरोधक सुद्धा वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे, पंथाचे, भाषाचे या नेते त्याच्याबद्दल एवढं आदराने बोलतात. आज शरद पवार साहेब पण परवा बोलले की देवेंद्रजी मध्ये मला मी लहान असताना, मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाला असताना जी चुणूक, जी काम करण्याची तडफ दिसते ती त्यांच्यात दिसते आणि अत्यंत मेहनती, सगळ्यांना घेऊन चालणारा असा हा कार्यकर्ता आहे आणि महाराष्ट्राचं भाग्य आहे की असा सुपुत्र महाराष्ट्राला मिळाला. ते उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, आदरणीय मोदी साहेब असतील किंवा वेगवेगळे राजकीय पक्षाचे नेते असतील, त्यांनी अनेक गौरव उद्गार आपल्या नेत्यांबद्दल काढले. आपलं त्याच्या सगळ्यांना आपल्याला गर्व आहेच आणि आज त्यांच्या नावाने आपल्याला आपला जो सन्मान आपल्याला होतोय, आज जसं त्यांनी सांगितलं सुरक्षा, विकास, सेवा, संस्कार आणि समर्पण या 5 गोष्टीवर आपण आपल्या या अभिषेक चिंतनाचा जो सप्ताह आहे या सप्ताहाचे वेगवेगळे कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे, भगिनींचे, आपल्या इथे असलेल्या बंधूंचे मनापासून आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले जे सहकारी आहेत, ज्यांचं इथं आयुष्यमान कार्ड आहे आणि त्यांनी सगळ्यांनी इथे त्यांना पण बोलून घ्यावं, मी सर्वांना विनंती करतो.
जनता पार्टी महाराष्ट्राचे लाडके आणि भाग्यविधाते मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि आरोग्य सेविकांचा सत्कार तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा सत्कार आणि त्यांचा विमा आणि सातारा देवळाई या परिसरातील 3000 नागरिकांनी आतापर्यंत आयुष्यमान भारत कार्डचा नोंदणी केलेली आहे. त्या नोंदणीचं पण आज वाटप चालू आहे. देवाभाऊने एकच सांगितलेलं आहे आम्हाला की माझे कुठेही फ्लेक्स लावायचे नाही, केक कापायचा नाही, सामाजिक उपक्रम करायचे. त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही आज आयुष्यमान भारत कार्ड, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा सत्कार असा आज आम्ही दिवसभरात हा उपक्रम करत आहोत.
आज किती कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला?
आज इथे 25 जे बचत गटाचे सफाई कामगार आहेत त्या कर्मचाऱ्यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यांचा विमा सुद्धा काढण्यात आलेला आहे.
आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड वाटप करण्याचं हे केव्हापासून तुम्ही सुरू केलं आणि आज किती लोकांना वाटप?
आज मागच्या 6 महिन्यापासून आम्ही याची नोंदणी करून घेतली. नोंदणी झाल्यानंतर एक सेवा सप्ताह म्हणून श्री देवाभाऊच्या नावाने जो आम्ही कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि योग्य वेळ आलेली आज होती की सेवा म्हणून सनी ह्या लोकांचा जो विमा काढलेला आहे 5 लाखाचा, त्याचे कार्ड आज आम्ही 3000 प्रमाणात वाटप करतो.
आज कोणाच्या हस्ते वाटप करण्यात आलं?
आज भारतीय जनता पार्टीचे नेते शिरीषजी बोराळकर, शहराचे महामंत्री जालिंदरजी शेंडगे या सर्वांनी सहभाग घेऊन त्या कार्डाचा आम्ही नागरिकांना लाभ दिलेला आहे आणि वाटप केलेलं आहे.
इथून पुढं पण आयुष्यमान भारत
आज ही फक्त सुरुवात आहे. आम्ही सातारा, देवळाई, कांचनवाडी, नक्षत्रवाडी या सर्व प्रभागामध्ये आम्ही आता इथून पुढे 15 कॅम्प चालू करणार आहोत. फक्त हेच कॅम्प नाही, आरोग्य कार्डच नाही, तर आम्ही राशन कार्डांची सुद्धा पण नोंदणी करून देणार आहोत.
या निमित्ताने तुम्ही या भागातील रहिवाशांना काय आवाहन?
सर्व नागरिकांना माझे आव्हान आहे की सर्वसामान्य एका रुग्णालयात जर माणूस ॲडमिट झाला, साधारणतः 2 ते 3 लाख रुपये हा खर्च येतो. तेच जर कार्ड तुमच्या हातात असेल तर 5 लाखापर्यंत तुम्हाला तुमचं बेनिफिट मिळतं. तर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आयुष्यमान भारत कार्डाची नोंदणी जास्तीत जास्त करून त्याचा लाभ घ्या.
आपलं नाव सर?
मी लक्ष्मण शिंदे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचा शहर जिल्हाध्यक्ष.